नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नववधूने संक्रांतीच्या हळदी कुंकवावेळी घ्यावयाचे सुंदर असे वीस मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे अतिशय सुंदर व लेटेस्ट आहेत. चला सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, सासरची छाया माहेरची माया. सासरची छाया माहेरची माया, राव आहेत माझे सगळे हट्ट पुरवाया. दुसरा उखाणा आहे, हिरव्या साडीचा पिवळा काठ भरजरी. हिरव्या साडीचा पिवळा काठ भरजरी, रावांचे नाव घेतल्यावर चेहऱ्यावर येते तरतरी. तिसरा उखाणा आहे, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी. पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. चौथा उखाणा आहे, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचे नाव माझ्या मनात कोरलं. पाचवा उखाणा आहे, चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा. चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद तुमचा. सहावा उखाणा आहे, बारीक मणी घरभर पसरले. बारीक मणी घरभर पसरले, रावांसाठी मी माझे माहेर विसरले. सातवा उखाणा आहे, शेल्या शेल्याची बांधली गाठ. शेल्या शेल्याची बांधली गाठ, रावांचे नाव मला अगदी तोंडपाठ. आठवा उखाणा आहे, कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला बसा. नववा उखाणा आहे, महिन्यात असते कधी पुनव कधी अवस. महिन्यात असते कधी पुनव कधी अवस, रावांचे नाव घेते आज मकर संक्रांतीचा दिवस.
दहावा उखाणा आहे, तिळगुळाच्या संक्रांतीला तिळगुळाच्या संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळ, रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. अकरावा उखाणा आहे, उखाणा घेऊन भगिनींच्या सप्तगुणांना मिळते वाव, उखाणा घेऊन भगिनींच्या सप्तगुणांना मिळतो वाव, आज आहे संक्रांती मी घेते रावांचे नाव. बारावा उखाणा आहे, घातली मी वरमाला रावांच्या गळी, घातली मी वरमाला रावांच्या गळी, संक्रांतीच्या दिवशी येते गालावर लाली. तेरावा उखाणा आहे, नंदनवनात असतात सोन्याची केळी, नंदनवनात असतात सोन्याची केळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. चौदावा उखाणा आहे, लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते संक्रांती सणासाठी. पंधरावा उखाणा आहे, सूर्यबिंबाचा कुमकुम तिलक पृथ्वीच्या भाळी, सूर्यबिंबाचा कुमकुम तिलक पृथ्वीच्या भाळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. सोळावा उखाणा आहे, गजाननाची कृपा गुरूंचा आशीर्वाद, गजाननाची कृपा गुरूंचा आशीर्वाद, रावांचे नाव घ्यायला संक्रांतीच्या दिवशी करते सुरुवात. सतरावा उखाणा आहे, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, संक्रांतीच्या दिवशी रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. अठरावा उखाणा आहे, संसाराच्या देवाऱ्यात संसाराच्या देवाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, रावांचे नाव घेऊन रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते सौभाग्याचा.
एकोणविसावा उखाणा आहे, नाव घ्या नाव सगळे झाले गोळा, नाव घ्या नाव सगळे झाले गोळा, रावांचं नाव आहे एक लाख रुपये तोळा. विसावा उखाणा आहे, देवापुढे लावली समईची जोडी, देवापुढे लावली समईची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. एकविसावा उखाणा आहे, निळ्या आकाशात चमचमते तारे, निळ्या आकाशात चमचमते तारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. बावीसावा उखाणा आहे, आईने केले संस्कार बाबांनी बनवले सक्षम, आईने केले संस्कार बाबांनी बनवले सक्षम, रावांच्या साथीने संसार होईल भक्कम. तेविसावा उखाणा आहे, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावांमुळे आला जीवनाला अर्थ. चोवीसावा उखाणा आहे, गारगार माठामधले गारगार माठामधले पाणी ताजे ताजे, राव झाले माझ्या मनाचे राजे. पंचवीसावा उखाणा आहे, सीतेची पतिभक्ती सावित्रीचा निग्रह, सीतेची पतिभक्ती सावित्रीचा निग्रह, रावांचे नाव घेण्यासाठी नको मला आग्रह. सव्वीसावा उखाणा आहे, सुगंधात न्हाल्या दिशा धुंद दाही, सुगंधात न्हाल्या दिशा धुंद दाही, रावांचे नाव संक्रांतीच्या दिवशी ओठावर येई. सत्ताविसावा उखाणा आहे, जीवनरूपी कादंबरी वाचली आम्ही दोघांनी, जीवनरूपी कादंबरी वाचली आम्ही दोघांनी, संक्रांतीच्या दिवशी रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. अठ्ठावीसावा उखाणा आहे, सोसाट्याच्या वाऱ्याने सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेते आणि वाटते तिळगुळ.
एकोणतीसावा उखाणा आहे मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज रावांचे नाव घेते, मकर संक्रांतीचा सण आहे आज. आणि शेवटचा म्हणजेच तिसावा उखाणा आहे गळ्यात मंगळसूत्र, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचे नाव माझ्या मनात कोरलं. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.